नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या 6व्या हप्त्याची तारीख राज्य शासनाच्या माध्यमातून थोड्याच वेळापूर्वी अधिकृतपणे जाहीर करण्यात आली आहे. हो मित्रांनो, सर्वात मोठी घोषणा नमोच्या 6व्या हप्त्याची तारीख शासनाने डिक्लेअर केली आहे. मित्रांनो, काही वेळापूर्वी आपण अपडेट घेतली होती की लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 6वा हप्ता येणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांची प्रतीक्षा अखेर संपली आहे. इथे बघा, राज्य शासनाने काही वेळापूर्वी एक प्रसिद्धीपत्रक जाहीर केलं आहे नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या 6व्या हप्त्यासंदर्भात. तर बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे 93,26,000 शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे उद्यापासून 93,26,000 शेतकऱ्यांना लाभ वितरित केला जाणार आहे आणि या योजनेअंतर्गत 2169 कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व DBT संलग्न बँक खात्यात थेट जमा होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, उद्या दिनांक 29 मार्च 2025 रोजी या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या 6व्या हप्त्याचे वितरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते राज्यातील 93,26,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून केले जाणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.